मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या सत्तावीस जुलैच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. Sayali आता घरी आलेली असते. सर्वजण घरी Sayali च्या काळजीमध्ये असतात. तर आता Arjun Sayali ला पाहून म्हणतो की तुला एक फोन करता येत नाही का, आम्ही घरी इतकं टेन्शनमध्ये होतो. तर आता Sayali म्हणते की मी एकटी आलेली नाही आहे, मी माझ्याबरोबर कोणाला तर घेऊन आले आहे. तर आता सर्वजण आश्चर्याने पाहतात. लगेच अस्मिता म्हणते की ही ना अनाथ आश्रममधले कोणाला तरी घेऊन आलेली असणार आहे, इथं आमचा जीव टांगणीला लागलाय ना, ह्या मॅडम आश्रमात जाऊन बसल्या होत्या. आता कल्पना अस्मिताला ओरडते आणि म्हणते जरा गप्प बस. तर आता इकडे पूर्णाजी म्हणतात की Sayali कोणाला घेऊन आली असेल. तर आता Sayali प्रतिमाला घेऊन येत असते आणि प्रतिमानं तर डोक्या म्हणजे तोंडावरती ओढणी घेतलेली असते आणि सर्वजण तिच्याकडे पाहत असतात की ही नक्की कोणाला घेऊन आली असेल म्हणून. आणि Sayali प्रतिमाला म्हणत असते या ना आत या ना. आता प्रतिमाने तर पूर्ण डोक्यावर तोंडावरती ओढणी घेतलेली असते, त्यामुळे तिचा चेहरा कोणालाच दिसत नसतो आणि Sayali तिला आत घेऊन येत असते. आता आत प्रतिमाला घेऊन आल्यानंतर कल्पना विचारत असते Sayali ह्या कोण आहेत. आता Arjun तिच्यावरती चिडत असतो, म्हणत असतो आम्ही किती टेन्शनमध्ये होतो माहीत आहे का तुला. आता म्हणतात Arjun नको चिडवू तिच्यावर. आणि Sayali लाच विचारतात की ह्या ताई कोण आहेत आणि हे सगळं Sayali काय आहे. आता इकडे Sayali म्हणत असते ओ या ना आत या ना. तर ह्या ताई ह्या बाबांना आहेत असं म्हणत असते. Sayali सांगतच असते. तेवढ्यात अस्मिता म्हणते ओ बाई तिथंच थांबा, ह्या कोण आहे सांगत नाही आणि कशाला आत घेऊन येतेस. आता पूर्णाजी अस्मिताला शांत करतात. आता पूर्णाजी म्हणतात की कोणी असलं तरी पाहुणी आहे ती. तर आता Sayali म्हणत असते की पूर्णाजी या पाहुण्या नाही आहेत, हे घर ह्यांचंच आहे. सर्वजण आश्चर्याने तिकडे प्रतिमाकडे पाहत असतात, ही बाई नक्की कोण आहे हे ह्यांना समजत नसते. आणि Sayali मात्र प्रतिमाला म्हणत असते ताई तुम्ही या, मी आहे या म्हणून आत घेऊन येत असते. तर प्रतिमा आत आल्यानंतर Sayali म्हणत असते प्लीज तुम्ही सगळ्यांना हे तुमचा चेहरा दाखवाल. तर आता प्रतिमाने चेहऱ्यावरती डोक्यावरती ओढणी घेतलेली असते आणि चेहरा पूर्ण झाकून घेतलेला असतो. तर प्रतिमा मानेने नाही म्हणत असते. Sayali म्हणत असते की तुम्ही घाबरू नका, ही सर्व तुमचीच माणसं आहेत, एकदा तुम्ही तुमची ओढणी दूर करा प्लीज, आणि तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून इतक्या दूर आलात ना, आता माझ्यासाठी प्लीज ही ओढणी काढा, असं आता Sayali तिला प्रतिमाला अगदी कळवळीनं सांगत असते. तर आता Sayali च्या सांगण्यावरनं प्रतिमा हळूच तिच्या चेहऱ्यावरची ओढणी हळूच सा साईडला सारते. तर साईडला सारल्यानंतर प्रतिमाचा चेहरा पूर्ण सगळ्यांना दिसतो. सगळेजण अगदी आनंदाने भारून जातात. पूर्णाजी, कल्पना, Arjun, प्रताप, अस्मिता सर्वजण अगदी आनंदाने डोळ्यामध्ये आनंदाश्रू आलेले असतात आणि सर्वांना खूप आश्चर्याचा धक्का बसतो. आता पूर्णाजीला मागील प्रसंग आठवत असतात की प्रतिमाला पूर्णाजी म्हणत असते की भविष्यात माझा मुलगा, माझा नातू Arjun आणि तुमची मुलगी तन्वी ह्यांचं ना भविष्यात लग्न व्हावं. आता हे सगळे प्रसंग पूर्णाजीला प्रतिमाला पाहून आठवत असतात. पूर्णाजीला मागील तो प्रसंग आठवत असतो की ज्यावेळेला शेवटची प्रतिमा रविराज आणि तन्वी भेटलेले असतात, त्या तो प्रसंगसुद्धा आता पूर्णाजीला आठवत असतो. सर्वजण प्रतिमा, पूर्णाजी, कल्पना, प्रताप सर्वजण प्रतिमा असं म्हणत असतात.
Arjun प्रतिमा आत्या असं म्हणत असतात आणि सर्वजण खूप खुश असतात. Arjun रडतच अगदी आनंदाश्र आनंदाश्रू असतात Arjun च्या डोळ्यात, पण म्हणत असतो, मिसेस Sayali तुला जे वाटत होतं ते खरं होतं. तर आता पूर्णाजी प्रतिमाच्या जवळ येतात आणि प्रतिमाला घट्ट मिठी मारतात. आता प्रतिमाला काहीच समजत नसते हे काय चाललंय ते, कारण प्रतिमाला काही आठवत नसते. त्यामुळे प्रतिमा पूर्णाजी जोरात अगदी प्रेमाने तिला मिठी मारत असतात. तर प्रतिमा त्यांच्यापासून दूर होते आणि Sayali च्या मागे जाऊन लपून बसते. तर आता पूर्णाजी म्हणत असतात, अगं असं का करतेस, मी इतके दिवस किती आतुरतेने तुझी वाट पाहत होते, अगदी डोळे बंद होण्या अगोदर होण्याआधी मला तुला एकदा पाहायचं होतं. तर आता प्रतिमा काहीच बोलत नसते आणि इकडे प्रताप म्हणत असतात की प्रतिमा अगं कशी आहेस तू, कुठे होतीस इतकी वर्ष आणि Sayali कुठे भेटली तुला? कल्पना म्हणत असते की माझा तर स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नाहीये, प्रतिमा तू खरंच आलीस ना गं. इकडे अस्मिता म्हणत असते, प्रतिमा त्या तू जिवंत कशी काय आणि तुझ्या चेहऱ्याला काय झालंय? आता पूर्णाजी म्हणत असतात की प्रतिमा अगं बोल ना गं माझ्याशी, असं म्हणून जवळ जात असतात. परत कल्पना, प्रताप सर्वजण, Arjun वगैरे सर्वजण प्रतिमाच्या जवळ जात असतात. प्रतिमा मात्र त्यांच्यापासून लांब पळत असते आणि Sayali च्या मागे जाऊन लपते. Arjun विचारतो की प्रतिमा ते काय चाललंय, तू पूर्णाजीला मॉम डॅडला ओळखत नाहीस का? आता Sayali ह्यांना सगळ्यांना सांगतच असते. तेवढ्यात तिथे चैतन्य आणि अर अश्विन येतो, म्हणतो Sayali वहिनी तू कुठं कुठून आलीस, आम्ही तुला शोधेपर्यंत हायवेपर्यंत गेलो होतो. Arjun म्हणतो Sayali आपल्याला इथे कुठेच सापडली नसती, कारण Sayali अलिबागला गेली होती. तर प्रताप म्हणतात प्रतिमा तू अलिबागला राहत होतीस? तर आता लगेच चैतन्य म्हणतो प्रतिमा आत्या. तर अश्विन म्हणतो हे काय चमत्कार, हे काय मिरेकल आहे? Sayali म्हणते हो चमत्कारच आहे अश्विन भाऊजी. तर आता इकडे अस्मिता म्हणते की प्रतिमा त्या जिवंतच आहे रे, तेव्हा जी कोण गेली होती ती दुसरीच होती. Arjun मनातच विचार करतो की ती डेड बॉडीची डी एन ए टेस्ट पण केली होती आणि ती तन्वीशी मॅचसुद्धा झाली होती, हे कसं पॉसिबल आहे? आता प्रतिमा प्रतिमा करून पूर्णाजींना थोडी चक्कर येते. आता पूर्णाजींना सर्वजण खाली बसायला सांगतात. पूर्णाजी खूप रडत असतात आणि म्हणत असतात की माझ्यासमोर ये ग बाळा, मला आई अशी हाक मार ग. परंतु प्रतिमा Sayali च्या मागेच असते. कितीतर वेळा स्वप्नात ती हाक ऐकली, दचकून जागी व्हायची, परंतु तू समोर नसायचीस. कल्पना म्हणत असते की तू गेली होतीस हे स जेव्हा आम्हाला समजलं तेव्हा आम्ही सगळ्यांनी मान्य केलं, परंतु एकटी Sayali म्हणत होती की प्रतिमा त्या आहेत. आता बाबा म्हणतात म्हणजेच प्रताप म्हणतात की तिचाच विश्वास खरा ठरला. आता इकडे पूर्णाजी रडत म्हणत असतात परंतु प्रतिमा तू बोलत का नाहीयेस? आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, रविराज, नागराज, सुमन आणि तन्वी सर्वजण प्रतिमाच्या म्हणजेच सुभेदारांच्या घरी आलेले असतात. आणि पूर्णाजी म्हणतात की बरं झालं रविराज तुम्ही आलात, आम्ही तुमचीच वाट बघत होतो. रविराज म्हणतात काय झालं पूर्णाई, तुमच्या डोळ्यात पाणी का आहे? इतकी वर्ष ज्या चमत्काराची वाट बघत होतो ना तो चमत्कार घडला आहे. इकडे प्रतिमा जिन्यावरती ओढणी चेहऱ्यावरती घेऊन बसलेले असतात आणि रविराज तिथे जातात आणि रविराज प्रतिमाला पाहून म्हणतात प्रतिमा. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला हे पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या Marathi साज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.